नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया साधी सोपी अशी मटन करी रेसिपी. या रेस करीला तुम्ही भाजी पोळी भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. शिवाय एकदम झटपट अशी आपण आज तयार करणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर करून घ्या, म्हणजे अशाच रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी मटन करी तयार करूया. संडे स्पेशल मटन. पॅनमध्ये आपण आता मटन टाकूया. ऑइल, ऑनियन, मीठ, आता यावरती आपण झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम लो करूया. हे बघा, यामध्ये आपण आता थोडंसं गरम पाणी ॲड करून गरज असल्यास टाकायचं आणि याला छान असं आपण आता याला शिजवून घेऊया अशाच पद्धतीने. हे बघा, थोडंसं मी यामध्ये पाणी ॲड करून यावर झाकण ठेवून आता मी याला छान असं शिजवून घेते. हे बघा, आता आपण बघूया.
परफेक्ट आपलं मटण आता इथे कुक झाले. आता आपण याला साईडला काढून घेऊया. पॅनमध्ये आता आपण ऑइल ॲड करूया. लाल मिरची पावडर, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, हल्दी पावडर, खसखस खोबरं आणि काजू बदाम पेस्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत. याला छान तेल निघेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे हा. छान पद्धतीने तेल निघायला आता यातून सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण मटण मसाला, याचसोबत काळा मसाला पण ॲड करणार आहोत.
आपण सुके मसाले टाकले त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करते मी, म्हणजे की आपले मसाले खाली लागले नाही पाहिजे. छानपैकी झाले. आता यामध्ये आपण मी आपलं मटण ॲड करते. मटण ॲड ॲड केले. आता आपण छानपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो करून आता आपण याला झाकण लावून पाच ते दहा मिनटं छानपैकी होऊ देऊया. हे बघा, छान पद्धतीने आता आपली भाजी उकळून तयार झालेली आहे. मीठ मी यामध्ये थोडंसं ॲड करते, वरतून थोडीशी कोथिंबीर. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching. तर आपलं आता मटन करी तयार आहे. आता हिला तुम्ही गरम गरम अशी राईससोबत, भाकरी, पोळीसोबत सर्व करू शकता. चला आता आपण हिला गरम गरम सर्व करूया.